मग गाव माझं, काम माझं आणि मत दुसऱ्याले. भाभी जास्त गोरी आहे, आमची पोरगी डोमडी आहे. अबे चोट्या, सोयाबीनचा भाव जर दिला नाही तर आम्ही आंदोलन करू, हे तर म्हणा लागत होतं की नाही? साहेब होय काय? तुम्ही काय घाबरवाले आले का मला? मी काय घाबरत नाही तुम्हाला कोणाला. मी मी आपण काही घाबरत नाही. अरे पंजा, थंडी वाढली आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय, सर्व पितृतुल्य, मातृतुल्य व माझे युवक बंधूंनो आणि भगिनींनो, जितू भैया आणि सुखदेव भैया, सुखदेव भैया ओळखीचे आहेत ना आपले? दर आपल्या इलेक्शनला ते येतात, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी खरं काय बरं, आता भांडण नका करू, तिकडे भांडण नका करू. पाच मिनिटं राहिलेली आहेत, पाच मिनिटात मला तुमच्याशी बोलायचंय. तळेगावची जी मंडळी आहे त्यांना मला विचारायचंय की सांगा माझं काय चुकलंय, सांगा ना माझं काय चुकलंय, सांगा तुम्ही माझं काय चुकलंय, सांगा मला तुम्ही काय चुकलंय माझं. मी कामं केली नाही? कामं झाली आहे की नाही झाली आहे तळेगावात? मग मग आपण आमदार खासदार कशासाठी, आमदार खासदार कशासाठी देत असतो? तू थांब रे, कशासाठी दे सांगा रे, कशासाठी निवडून देतो? मग गाव माझं, तळेगाव माझं गाव आहे की नाही आहे? माय पूर्वज इथं राहत होते की नव्हते? अरे माझं गाव आहे की नाही? मग गाव माझं, काम माझं आणि मत दुसऱ्याले. नाही, मला कळलं होतं. मी म्हंटल काय चुकलं? नाही म्हणे भाभी जास्त गोरी आहे, आमची पोरगी डोमडी आहे. असं वय काय? मी डोमडी वय म्हणून मला तुम्ही मत नाही देत काय? हा, की काम करतो म्हणून मत नाही देत? बघा, तुमचं आणि माझं नातं वेगळं आहे, माझं भाषण वर्ध्याला वेगळं होऊ शकतं, पण तळेगावात तर मी हक्काने अधिकारानं बोलन तुम्हाला, हो की नाही? माझे आहात तुम्ही, तेही माझे आहात. ही मंडळी बोलून गेली, मग परिवार म्हणायसाठी माझ्याकडे हाय कोण?
सांगा ना, पुढं माग कोण आहे माझ्याकडे? तुम्हीच आहात ना, तुम्हीच माझा परिवार आहात. आणि मग माझा परिवार एखाद्या विद्यार्थ्याला जर पंच्याण्णव टक्के मार्क भेटत असन आणि तरी पण तो लाथा खात असन तर तो विद्यार्थी काय म्हणन, पस्तीस टक्के तर लागते पास होण्यासाठी, माय जाऊ द्या पास नाही याच्याकडे. असं झालं तर मग काही लोक आले होते माझ्याकडे, पांदन राहिली कोणीतरी म्हणे मत याच्यासाठी कमी पडली म्हणे. कोणची पांदन होती जिदी? कुठे गेले जितू दादा? जिद्दा, कोणची होती ती पांदन? त्याच्यावर आपल्याला मुरुम टाकायला लावला. हा, सारशी रस्ता ना, धोत्रा पांदन म्हणे. म्हणे एक ती पांदन केली नाही म्हणून आम्ही तुम्हाला मत दिले नाही. आणि त्या हिरोईन ना काही दिलं का? आपला जो आत्ताचा उमेदवार आहे ना, बंबाट फोटो लागले आहे त्याचे. मागच्या वर्षीचं त्याचं ॲफिडेव्हिट बारावी पास की नापास होतं. मागच्या वर्षीचं ॲफिडेव्हिट बारावी पास की नापास होतं. या वर्षी त्याच्यापाशी डिग्री आली आहे म्हणते. मोदीचा भक्त होय, मोदीचा भक्त होय तो पण. त्याच्यापाशी डिग्री नव्हती, ह्याच्यापाशी नव्हती, ह्याच्यापाशी डिग्री नव्हती. पाच वर्षात लय अभ्यास केला मा भावानं. आणि त्याला एका इंटरव्ह्यू मध्ये कोणीतरी विचारलं, सोयाबीनचा भाव म्हणे एवढा कमी आहे तर तुम्ही त्याच्यावर काय कराल? तर बाबू म्हटला, कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार काय म्हटला, ते मी आता तुम्हाला सांगू शकत नाही. अबे चोट्या, सोयाबीनचा भाव जर दिला नाही तर आम्ही आंदोलन करू, हे तर म्हणा लागत होतं की नाही? ते मी आता सांगू शकत नाही. मग तो ठेकेदारी करण्यात बिझी राहील आणि आपण भाव मागण्यात बिझी राहू. मग तुम्हाला ठेकेदार आमदार पाहिजे काय की आमच्यासारखा जनसेवक पाहिजे? हा, आम्ही निरा सेवाच करून घ्या की मत पण द्या कधीतरी. नाही, मागच्या जे काय झालं मी मगा भाषणातही बोलली. कुठं गेला महाभाऊ सतीश दादा पारधी? या बाई इकडं वय, हे सारे भाऊ महापाठीशी वय. ह्या लय उचकला होता मागच्या पाच वर्षात. हाव म्हणते, आता बोलू नका म्हणते काही. ह्यानं दोन दोन ब्रिज केले, हे केलं ते केलं. आपल्या थोड्या गावात ताईनं काय केलं? घे ना मग ब्रिज. मोजरीपेक्षा जास्त पैसे तळेगावात या ठिकाणी आलेले आहेत. वैभव, तू भाषणात सांगितले ना सारे किती कोटी होते? सव्वा दोन नाही, दोन हजार बावीस आणि तेवीसचे सांगितले, आणि त्याच्या आधीचे सांगा लागत होते ना. पंधरा कोटीच्या वर काम आहेत.
कोटीच्या वर आहे.
आणि तो एक ब्रिजच पाहिला तो किती कोटीचा होय?
आपलं चार कोटी.
चार कोटीचा तर तोच होय. म्हणजे हे दहा बारा कोटीचे काम आणि तो म्हणजे झाले वीस कोटी. हो भाऊ, असं आहे. वेळ संपली आहे. वेळ संपली का? पाच मिनिट आहे. आणि हे हे साहेब होय काय? तुम्ही काय घाबरवाले आले का मला? मी काय घाबरत नाही तुम्हाला कोणाला. मी फक्त माझ्या जनतेले आणि मा बापाले घाबरत होतो, बाकी कोणाले बापाचं मी आपण काही घाबरत नाही.